माढा तालुक्यातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तसेच तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण माढा विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं प्रतिपादन माढा वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य धनराजदादा शिंदे यांनी केलं आहे. ते मानेगाव, तालुका माढा येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेप्रसंगी बोलत होते. यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले की माढा तालुक्याचे राजकारण हे फक्त कारखानदार भोवतीच फिरत असून यापुढे ही निवडणूक कारखानदार सोडून होणार असल्याचं कारखाना विरहित निवडणूक आपण लढवित असून तालुक्याच्या अनेक प्रलंबित प्रश्न, त्यामध्ये विविध गावांना जोडणारे रस्ते, वाड्या वस्तीवरील रस्ते, सरकारी दवाखाने, शैक्षणिक सुविधा, आरोग्य सुविधा सर्व बाबींची सोडवणूक करण्यासाठी आपण माढा विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाकडून लढवण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. ते पुढे बोलताना म्हणाले की माझ्यावर अकलूजला गेल्यावर टीका करण्यात आली, परंतु याआधी पण प्रत्येक निवडणुकीमध्ये अकलूजकरांची मदत घेतली जात होती. आमच्या कुटुंबाला सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून आजपर्यंत मदत होत आली आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी कैलासवासी विठ्ठलराव शिंदे यांना इंदिरा गांधी यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळवून दिली होती. आज मी विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेऊन त्यांची निवड झाल्याबद्दल सत्कार केला, तर माझ्यावर अनेक प्रकारचे आरोप करण्यात आले. एका पक्षामध्ये काम करत असताना भेट घेतली, त्यामध्ये मी काही वेगळे केले नसून मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मदत मागितल्याने वेगळं काही सिद्ध होत नसल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. त्यांनी लोकसमुदायाला आपली भूमिका मांडताना सांगितलं की राजकीय परिस्थिती कशीही असो, ते शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालीच लढणार आहेत. त्यांनी शरद पवार यांच्याकडे माढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली असून लवकरच या संदर्भात अंतिम निर्णय अपेक्षित आहे. धनराज शिंदे यांनी त्यांच्या भूमिकेमध्ये स्पष्टपणे सांगितले की त्यांच्या समर्थकांसाठी आणि माढा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी निश्चितपणे कार्यरत राहणार आहेत. सभेत अनेक मान्यवर नेते व सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी धनराज शिंदे यांनी केलेल्या विविध विकास कामांचा गौरव केला आहे आणि त्यांना भविष्यातील नेतृत्व म्हणून साथ देण्याचं आश्वासनही दिलंय. माणेगावमधील ही सभा आगामी निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची ठरली असून यामुळे धनराज शिंदे यांच्या नेतृत्वाखालील विकासाचा अजेंडा स्पष्ट झाला आहे. यावेळी नितीन तळेकर, डॉक्टर आप्पासाहेब घाडगे, नानासाहेब देशमुख, मुन्नाराजे मोरे आदींनी सध्या जनतेच्या भावना परखड शब्दात व्यक्त केल्या. यावेळी नानासाहेब देशमुख, मुन्नाराजे मोरे, वैभव महाडिक, सौरभ घाडगे, बाळासाहेब शेळके, बालाजी मोटे, सचिन पराडे, प्रमोद बेंदकर, आलम जमादार, शीतल जोकर, तानाजी पराडे, नितीन तळेकर, सतीश पवार, आप्पासाहेब घाडगे, गोपाळ घाडगे, बापूसाहेब गवळी, गौरव पाडुळे तसेच माणेगाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.